नमस्कार मित्रांनो, सर्वांना असं वाटतं की आपला सेक्स परिपूर्ण झाला पाहिजे आणि त्या सेक्स प्रक्रियामधून आपल्या दोन्ही पार्टनरचं चांगल्यात चांगलं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे आणि त्याच्यातून चांगल्यात चांगला आनंद मिळाला पाहिजे किंवा ऑर्गॅझम मिळाला पाहिजे, अशी प्रत्येकांची इच्छा असते. आणि त्याच विषयी आज तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या विषयी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं परिपूर्ण सेक्स जर पाहिजे असेल तर सर्वात जर महत्त्वाचं काही असेल तर तो तुमच्या दोघांमधला संवाद. आणि जो सकाळपासून तर बेडरूमपर्यंत किंवा तुम्ही इंटिमेट होईपर्यंत जो तुमचा संवाद असतो त्याला सगळ्यात जास्त महत्त्व द्या. कारण तुमचे जे संवाद चांगले असतील, तुमचे विचार जर चांगले असतील आणि तुमचे विचार एक दुसऱ्याला म्हणजे मिळत असतील तर तुमचा सेक्स परिपूर्ण होऊ शकतो अशी मला खात्री आहे. कारण की बऱ्याच लोकांचं काय असतं की बरोबर त्याच्यावर संवाद करत नाहीत किंवा स्त्रियां पण म्हणजे त्यांना खुलून बोलत नाही की आपल्याला काय हवं आहे, आणि पुरुष पण त्यांचा विचार करत नाही की आपल्या पार्टनरला काय हवं आहे. फक्त इन्सर्ट करायचं आणि आपलं इजॅक्युलेशन करून टाकायचं, याला परिपूर्ण सेक्स असं आपण म्हणू शकत नाही. परिपूर्ण सेक्समध्ये दोघंही पार्टनर उत्तेजित झाले पाहिजे, दोघांना चांगलं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे आणि दोघांनाही चांगलं ऑर्गॅझम मिळालं पाहिजे, हा त्याच्यातला महत्त्वाचा उद्देश असतो. जर तुम्ही फोर प्ले जर प्रॉपर केला नाही, जसं की मी तुम्हाला फोर प्लेमध्ये सांगितलेलं आहे की लिप्स किसिंग करा, ब्रेस्ट किसिंग करा, क्लायटोरिस ग्रंथीला रब करा. क्लायटोरिस ग्रंथी मी तुम्हाला सांगितलेलं आहे कुठं असते म्हणून, त्याला रब करा म्हणजे ओलावा निर्माण होतो. आणि ती जेव्हा तुम्हाला सांगेल की आता इन्सर्ट करा किंवा आता इंटिमेट व्हा, तेव्हाच तुम्ही जर इन्सर्ट केलं तर मला वाटतं Shigrapatan किंवा Erectile dysfunction ह्या समस्यापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. कारण की बऱ्याच स्त्रिया हे इंटिमेट होताना आपल्या पार्टनरला साथ न दिल्यामुळं पण Erectile dysfunction होऊ शकतात, हे त्याची कल्पना त्यांना नसते. कारण की त्यावेळेला नेमकं भांडणं करणं किंवा काहीतरी विचित्र विषय काढणं हे पण इरेक्टाईल डिस्फंक्शनचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं आणि तुम्ही परफॉर्मन्स अँझायटीला सामोरं जाऊ शकता. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं इंटिमेट व्हायचं असेल किंवा चांगलं परिपूर्ण सेक्स करायचा असेल तर दोघांचा सहभाग आणि दोघांचा संवाद याला तुम्ही जास्त महत्त्व द्या. धन्यवाद मित्रांनो. माझा विषय हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.